गुलकंदाची खीर बनवण्यासाठी मी दोन टीस्पून गुलकंद घेतलाय, one fourth cup rose syrup घेतलेला आहे, वन फोर्थ कप रवा घेतलेला आहे, अर्धा लिटर दूध आपल्याला लागणार आहे, थोडेसे ड्राय रोज पेटल्स घेतलेले आहेत, अर्धा टीस्पून वेलची पूड घेतली आहे, थोडे ड्रायफ्रुट्स घेतलेत आणि एक टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. मी आता एका सॉसपॅनमध्ये तूप घालून घेते आणि ह्या तुपामध्ये रवा घालून व्यवस्थित भाजून घेणार आहे. गॅस मंद ठेवायचा आहे, मंद आचेवरतीच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. पटकन करपतो रवा, त्यामुळे एकदम मंद आचेवरती रव्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटातच रवा छान भाजून झालेला आहे. आता आम्ही याच्यामध्ये दूध घालून घेतेय आणि या दुधात हा रवा व्यवस्थित शिजवून घेऊया. रवा व्यवस्थित शिजलेला आहे. आता मी रोज सिरप घालून घेतेय. रवा पटकन शिजतो आणि रोज सिरप आणि गुलकंद गोड असल्या कारणाने आपल्याला एक्स्ट्रा साखर घालायची गरज पडत नाही. त्यातूनही जर अजून जास्त गोड लागत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखरही या स्टेजला ॲड करू शकता. आता मी गुलकंदसुद्धा घालून घेतेय, ड्रायफ्रूट्स घालून घेतेय आणि वेलची पूडसुद्धा घालून घेतेय. अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही खीर आहे. करायलाही एकदम सोपी, फटाफट बनणारी आणि टेस्टला पण एकदम सुपर्ब लागते ना. थोड्याशा रोज पेटल्स मी आत्ता घालून घेतेय आणि थोड्या मी गार्निशिंगसाठी ठेवून देते. Gulkand kheer तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवून गार करून खा किंवा गरमागरम खा, पण त्याआधी रेसिपी एकदा क्विक रिकॅप करूया.